तरुणांचा भारत हा टप्प्याटप्प्यानं म्हाताऱ्यांचा भारत होईल अशा स्वरूपाची शक्यता आहे आणि त्यामुळे युवा संसदेची गरज आहे. येत्या काळामध्ये संसदेमध्ये पोहोचणाऱ्या एकूण राजकारण्यांपैकी किती राजकारणी हे युवा आहेत याची जर आकडेवारी काढली तर 40च्या आतली <coughs> एकूण खासदारांची संख्या ही साधारण 5% ते 7% इतक्याच पातळीवर पाहायला मिळते. आणि त्यामुळे पुढच्या काळामध्ये युवक जो नवीन क्रांतीची भाषा घेऊन येऊ शकतो, जो नव्या विज्ञानाचा विचार घेऊन येऊ शकतो, जो जागतिक विचाराला सहजतेनं समजून घेऊ शकतो, अशा युवकाची संसदेमध्ये गरज असेल. आणि त्यासाठी म्हणून नव्या पिढीनं राजकारणाकडे सकारात्मकतेनं पाहण्याची गरज आहे. पण सकारात्मकतेनं पाहणं म्हणजे फक्त पैसा कमावण्याचं साधन म्हणून न पाहता विकासाचं साधन म्हणून बघणं गरजेचं आहे. नाहीतर सध्याची परिस्थिती सुरू आहे, खंडणीकर्ते खूप तयार झालेले आहेत कार्यकर्त्यांबरोबरच, आणि त्यामुळे तो कार्यकर्ता म्हणून आपण न तयार होता आपण खरोखर सामाजिकदृष्ट्या राजकारण हे पुढे घेऊन जाऊ शकू यासाठी म्हणून प्रयत्न होणे गरजेचे आहे. त्यासाठी म्हणून युवा संसदेचं आयोजन झालं आहे. मी Jadhavar ग्रुपला यासाठी म्हणून शुभेच्छा देतो आणि तुम्हालाही तुमच्या राजकीय प्रवासासाठी म्हणून शुभेच्छा देतो. धन्यवाद.